सिद्धांतात बसवण्याच्या घटाटोपात माणसानं अनेक धर्म जन्माला आणले. इतिहासात त्यांची गरज समाजाला असली तरी वर्तमानामध्ये आज तशी परिस्थिती उद्भवत नाही, कारण पूर्वी नसेल त्यापेक्षाही कठोर आणि ताठर आज धर्म झालेला दिसून येतो. म्हणून त्या धर्मावर लवचिकता आणायची असेल तर भक्ती मार्गाचा स्वीकार आपल्याला करावा लागेल, कारण धर्म जर कधी हिंसा शिकवतो तर भक्ती ही अहिंसेचा मार्ग शिकवते. धर्म जर कधी राग, द्वेष आणि मत्सर शिकवत असेल तर भक्ती ही आपल्याला दया आणि करुणा शिकवते. आणि धर्म जर कधी विवेक गहाण करून बसत असेल तर भक्ती हा विवेक जागृत करायला लावते. म्हणून आज धर्माची कुंपणं जर कधी उद्ध्वस्त करायची असतील तर भक्ती हा एकमेव मार्ग आहे आणि तो का आणि कशाला स्वीकारायचा तेच मांडण्यासाठी नमस्कार. मी गवळी संदीप राजेंद्र प्रस्तुत विषय मांडतो आहे, भक्ती तीच जी धर्माची कुंपणं उद्ध्वस्त करते. चातुर्वर्ण व्यवस्थेला छेदण्यासाठी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि संत एकनाथांनी भक्ती मार्गाचा स्वीकार केला. संपूर्ण शिव्या देणाऱ्या समाजाला समाजाच्या तोंडून ओवे खेळवण्याचं कार्य हे त्यांनी तेव्हा करून दाखवलं. आणि आज संपूर्ण भारतीय समाजासमोर भक्ती परंपरा काय आहे आणि भक्ती संस्कृती काय आहे याचा आदर्श करून दाखवला. पण एवढ्यातच जुमानेल तो धर्म कसला? धर्मानं सुद्धा आपली कुंपणं तेवढीच मजबूत करून दिलेली दिसतात. कारण की जर कधी आपल्याला कृष्णवर्णीय आणि श्वेतवर्णीयांच्या बंकरमध्ये प्रवेश नाकारला जात असेल, 3 तलाकच्या माध्यमातून महिलांचं मोठ्या प्रमाणात शोषण केलं जात असेल किंवा मग जाती धर्माच्या आधारावर यांचे दाखले दिल्यामुळे प्रेमी युगलांची क्रूर हत्या केली जात असेल तर कुसुमाग्रज फार सुंदर म्हणतात, धर्माचा ध्वज जेव्हा जेव्हा अडाण्यांच्या हाती जातो तेव्हा तेव्हा त्या ध्वजाच्या खालून वाहणारं रक्त हे स्वधर्मियांचंच असतं. पण सर, मला एवढ्या पुरताच धर्म हा मुळीच मर्यादित वाटत नाही, कारण की कॅथलिक समाजातील स्त्रियांना आज सुद्धा तलाक देण्याचा अधिकार नाकारला जात असेल किंवा मग आज जर कधी विचार केला तर बकरी ईद हा आमच्या धर्माची पवित्रता सिद्ध करणारा सण आहे, म्हणून ह्या धर्माच्या पवित्रता सिद्ध करणाऱ्या सणाला आम्ही मान्यता देतो. पण त्याचबरोबर जर कधी लग्न संस्थेच्या बुडाखालचा अंधार म्हणून जर कधी आपण विचार केला तर बालविवाह प्रतिबंधक कायदा असून सुद्धा बालविवाहांना कायद्यात असून सुद्धा मान्यता दिली जात असेल ही धर्माच्या माध्यमातून, तर नरहर कुरणकर फार सुंदर म्हणतात, ज्या वेळेला धर्म आणि धर्माबद्दल चांगल्या आणि वाईट गोष्टींचा मोठा आवाज करून तीच लोक सांगतात ज्यांनी धर्माबद्दल कधी अभ्यास केलेला नसतो. कारण माणसाला सक्तीनं गुलाम करता येतं, सक्तीनं आजाद करता येत नाही, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. भक्तीचा समान अर्थ हा प्रेम आहे आणि प्रेमामध्ये जेव्हा जेव्हा धर्मानं हस्तक्षेप केला तेव्हा बाजीराव मस्तानी, सलीम अनारकली, हीर रांझा, लैला मजनू आणि श्रीकृष्ण आणि मीरा यांच्या प्रेमानं भक्तीची कुंपण आज उद्ध्वस्त करून दिलेली दिसतात. आणि मग मोहब्बत ही हमारी आस्था है, आस्था ही हमारी मोहब्बत है असं म्हणत धर्माची बंधनं सुद्धा जुगारलेली दिसून येतात. तर आज जर कधी वर्तमानामध्ये जर बघितलं तर श्रीरामांनी शबरीचे बोर हे उष्टे बोर खाऊन तिच्या भक्तीचा आदर करून दिलेला दिसतो. तर त्याचबरोबर शबरीमाला मंदिर असो किंवा मग शनी शिंगणापूर मंदिर असो, इथे स्त्रियांना धर्माने प्रवेश नाकारला जरी असला तरी पण आज भक्तीच्या माध्यमातून तो प्रवेश मोकळा करून देण्याचं कार्य या भक्तीनं केलं दिसून येतं. वर्तमानामधली भक्ती कशाची आहे तर वर्तमानामधली भक्ती ही सेवेच्या माध्यमातून दिसून येते. मग आझाद फाउंडेशन, सिंधुताई सपकाळ यांची माई संस्था असो किंवा मग बाबा आमटे यांची नंदनवन संघटना असो किंवा मग रॉबिनहुड आर्मी, या सगळ्या संघटनांच्या माध्यमातून रंजले गांजल्यांची सेवा हीच भक्ती आहे हे आपल्याला मानायला लावतं. तर त्याचबरोबर देशाची भक्ती सुद्धा तितकीच महत्त्वाची वाटू लागते. देशभक्ती करत असता, देशाची भक्ती मानत असताना हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिली आणि आपल्या देशासाठी प्राणांची आहुती देत असताना पहिले वतन आता है फिर मजहब आता है असं म्हणत आपल्या देशासाठी त्यांच्या प्राणांची आहुती देणारे सुद्धा भगतसिंग, राजगुरू दिसून येतात. तर त्याचबरोबर भक्तीच्या माध्यमातून आज आपल्याला हे दिसून येतं की ज्या वेळेला धर्म हा अन्याय करत असतो तर त्या अन्यायाच्या विरोधात बंड पुकारण्याचं कार्य हे भक्तीनं केलेलं आहे. ज्या वेळेला धर्म हा अत्याचार करतो तर त्या अत्याचाराच्या विरोधात विद्रोह पुकारण्याचं कार्य हे भक्तीच्या माध्यमातून झालेलं आहे. भक्तीनंच क्रांती सुद्धा जन्माला आणली आणि त्याचबरोबर जर कधी आज विचार केला, भक्तीनं जर कधी क्रांती जन्माला आणली असेल तर गुलामांचा आणि गुलाम करणाऱ्यांचा धर्म हा कदापि एक नसतो हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून जर कधी भक्ती आज आपल्याला करायची असेल तर संविधानाच्या मूलतत्वांची भक्ती केली पाहिजे. समानता, बंधुता, लोकशाही आणि धर्मनिरपेक्षतेच्या माध्यमातून धर्माची सर्व कुंपणं आज उद्ध्वस्त करू एवढाच माफक अशावात. आणि शेवटी जाताना एवढंच की हर एक जाबीर पर इनकारी रहेगी, आस्था मुकम्मल है जारी रहेगी. धन्यवाद.
स्पर्धकाने घेतलेला.